असते ते शब्दात आपण सांगू नाही शकत. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं.
खूप भारी, म्हणजे दिवसाची सुरुवात एवढी चांगली झाली आहे.
आजचा दिवस सार्थक झाला. दिवसात आता 11 वाजले.
11 वाजलेत फक्त.
मॉर्निंगला आम्ही निघालो आईच्या दर्शनाच्या हे करता आणि मस्त झालं. आता दिवसाच्या संध्याकाळी पण काहीतरी प्लॅन्स आहेत, तो सेकंड पार्ट येणार आहे आणि ह्याचा सेकंड पार्ट. सुस्वागतम फॅमिली, कशा आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचा स्वागत आहे. स्पेशल ब्लॉग आज आपण आपला दोघांचं आणि आमच्या काकांचं, म्हणजेच आमचे छोटे काका सागर दाभोळकर, आमच्या तिघांचा सोबत बर्थडे असतो आजच्या दिवशी 26 एप्रिल. 26 तारखेची काही कहाणी पण आहे, ते मी तुम्हाला आपल्या गेल्या वर्षाच्या ब्लॉग मध्ये सांगितलंय, मी सांगेल पुढे. तर आता आपण आलो आहोत, तुम्ही बघितलं स्टेशन महालक्ष्मी. तर महालक्ष्मी स्टेशनला आपण आलो आहोत. त्याचं कारण तुम्ही थंबनेल बघून समजलं असाल, आईंचे mahalakshmi aai चे दर्शन करायला. तर मस्त दर्शन करू आम्ही विचार केला, हप्त्या अगोदर विचार केला की आपण कुठे जायचं. आमच्यासोबत मम्मी येणार होती, बट मम्मीनी कॅन्सल केलं काही कारणामुळे. तर त्याच्यामुळे बोललो की आम्ही नव्हतोच, मग कॅन्सल करणार होतो. मग बोललो आता ठरवलंय तर जाऊया, आईने आपल्याला बोलवलंय तर दर्शन करूया आजच्या दिवसाला, आशीर्वाद घेऊया आईचा आणि जे पण आपले काही प्रयत्न आहेत ते त्याला यश मिळो, चांगले कर्म घडवून घ्या आई आपल्याकडून, हे असं सर्व प्रार्थना करण्यासाठी आपण आशीर्वादासाठी कायम.
आईचा आशीर्वाद राहू दे कायम. आणि सर्वप्रथम सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांनी मेसेज करून, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर कॉल करून सगळ्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्यासाठी धन्यवाद.
हो हो, धन्यवाद. तर thank you so much. आपल्या सर्वांचे विश आपल्यापर्यंत पोहोचले. आता ते आता आम्ही ट्रॅव्हल करतोय म्हणून अगदी सध्या कुणाला रिप्लाय नाही दिलाय, देतोय आम्ही, देऊ.
ते मला रिप्लाय द्यायला नाहीच भेटत.
आणि आता जस्ट आम्हाला आपल्या ऑफिसच्या कॅट टीमचा कॉल आलेला. Thank you so much. सकाळ सकाळी तुम्ही कॉल केलात आणि सर्वांनी जो मस्त विश केलात ते खूप भारी वाटलं. सागर, रोहित त्यांनी पहिला फोन केला आणि बोलले हा व्हेरी चाला म्हणून सुट्टी घेतली. हो म्हणून सुट्टी घेतली, मी सांगितलं नाही आणि ते सांगणं थोडेसे काही गोष्टीमुळे नाही सांगितलं, पण असो, thank you so much once again. आणि आता मी जातोय वेस्टला आलोय, आपल्या महालक्ष्मी स्टेशनला उतरून वेस्टला येऊन जाणार आहोत आता महालक्ष्मी मंदिरात. इथे बस आहे, इथे बघा तुम्ही बघू शकता, इथे स्टॉप आहे. तर तिथे 71 72 अशी काहीतरी बस आहे, ती डायरेक्ट तिथे पोहोचते. तर आम्ही जातो, तिथे पोहोचल्यानंतर आम्ही तुम्हाला तिथलं दाखवतो. तर तिथे व्हिडिओ शूटिंग अलाउड आहे की नाही हे तिथे गेल्यावरती माहित पडेल. बट खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय आजचा दिवस. आईंचे दर्शन करणार आहोत सकाळ सकाळी आणि आजचा दिवसाचा संध्याकाळी पण काहीतरी प्लॅन्स आहेत, तो सेकंड पार्ट येणार आहे आणि ह्याचा सेकंड पार्ट नक्की येणार आहे. काही पहिला सेकंड पार्ट नाही आलाय, पण तो पण मी प्रयत्न करेल. सॉरी सॉरी, मी कनेक्ट नाही राहू शकत आहे काही कारणामुळे, पण तुम्हाला मी भेटतो लगेच. चला.
तो स्टॉप होता, आपण तिथून बाहेर आलो आणि इथे हा बस स्टॉप आहे. म्हणजे समोर येऊन वेस्टला उतरून लेफ्ट साईडला फिरायचं आणि इकडे 77 आणि 78 हा बस स्टॉप आहे इकडे. तर जेणेकरून आपण लगेच म्हणजे टॅक्सी पकडण्याची गरज नाही, बाजूलाच आहे, तर तुम्ही लगेच पकडून महालक्ष्मी मंदिराच्या समोर जाऊ शकता. आता तिथे उतरतो, कसं काय तिकडचा चालणं आहे ते मी तुम्हाला सांगतो आम्ही. पण असं इन्फॉर्मेशन आहे, खूप मेन इन्फॉर्मेशन असते ट्रॅव्हल कसं करायचं. आपण जातो बट ट्रॅव्हलिंग प्रॉपर कुठे जायचं नाही तर फिरत राहू आपण, त्याच्यामुळे मग ते सांगणं गरजेचं असतं म्हणून मी सांगतो तुम्हाला. चला आपण भेटूया. बघू शकता आपण महालक्ष्मी मंदिराच्या समोर पोहोचलो आहोत. कसं वाटतं इथेच येऊन? खूप भारी वाटतंय, मन प्रसन्न होतोय.
बाहेरून एवढं मन प्रसन्न, आतमध्ये गेल्यावर
आणि आता जातो आम्ही आईचे दर्शन करतो. आतमध्ये तर I think allowed नसणार, प्रयत्न करू जर असेल तर थोडं दाखवतो, बट तुमच्यासाठी आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद घेऊन येतो आईचे आणि आईच्या चरणाजवळ थोडं बसतो, थोडा मन हलका करतो.
जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करू.
इतक्या दिवसाचे काही चढ उतार सर्व मांडतो आई समोर आणि खूप मन प्रसन्न होईल असं हे करून आम्ही निघू आता. पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू नक्की. तुमचा आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद आणतो की सर्वांची लाईफ सुख समृद्धीची व्हावी ही प्रार्थना करतो आईसमोर. ते सर्वांकडून चांगले कर्म घडून घे या कलियुगात अशी प्रार्थना करतो. की चला मग लगेच, मला आता राहत नाही, मंदिरासमोर आलोय आणि आता पण जास्त नाही बोलत आहे मी, तर चला. तर <clears throat> शेवटी मी मंदिरात पोहोचलो आहोत. बघू शकताय माणसं येत आहेत आणि आपला मंदिर आहे. तर थोडंसं कसं झालंय, कन्फ्युजिंग रस्ता आहे. आम्ही तुम्हाला सांगतो तसं निघताना आम्ही दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही जातोय दर्शन करायला, मस्त दर्शन करू, नंतर तुम्हाला भेटतो. काही जर दाखवण्याचा मिळाला आपल्याला तर तसं आम्ही दाखवतो तुम्हाला व्ह्यू, प्रयत्न करू.
नक्की पूर्ण कॅप्चर करू, कसं काय जायचं, कसं काय बस नंबर सगळं सांगू.
हा तुम्हाला सर्व दाखवलं, पण आता खाली आतमध्ये येण्याचा स्टॉपला उतरून थोडं कन्फ्युजिंग आहे, तर प्रॉपर दुकानवाल्याला विचारलं तर ते आपल्याला प्रॉपर सांगतात. आतमध्ये पडलंय म्हणून एकदम समोर दिसणार नाहीत म्हणून कन्फ्युजन आहे, बाकी काय नाही. तर आता आम्ही ओटी घेतोय आणि आईचे दर्शन करतो मस्त एकदम, तर भेटतो नंतर. चला तर आता आपण काकींकडून ओटी घेतलं. काकी तुमचं नाव काय?
माझं नाव कंचन.
कांचन काकी. तर मंदिराच्या जस्ट समोर आहे, तर त्यांच्याकडून आपण आता ओटी घेते तर आणि मंदिरात आपण जाऊया. असे दुकान आहेत.
मस्त दर्शन करून आलो, आईच्या चरणी बसलो, जे काही गोष्टी मनातल्या होत्या त्या सर्व मांडल्या आईसमोर आणि खूप भारी वाटलं, मस्त वाटलं, मस्त एकदम भारी वाटलं.
जागा पण आतमध्ये बसण्यासाठी वगैरे चांगला अरेंज आहे.
आणि खूप सर्व येत आहेत, सर्व भक्त येत आहेत आणि प्रसन्न वातावरण आहे. आणि आजच्या दिवसाला आपण नाही आलो मंदिरात तर तो दिवस अधुरा आहे. त्यांच्यामुळे आपलं जे पण लाईफ चालतंय ते चालतंय देवामुळे, ते नेहमी आपण स्मरणात ठेवावे. आणि खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. तर तुम्हाला भेटतो, सार्थक झालं, सार्थक झालं.
आजचा दिवस सार्थक झाला, सुरुवात सकाळपासून.
चला, इथे स्टॉपला आपण उतरलो आणि हा समोर मंदिर आहे. तर इथून महालक्ष्मी मंदिरासाठी जाण्यासाठी हा आधी मंदिर पडतो. इथून स्ट्रेटला जायचं आणि सरळच थोडासा तिथे विचारून टर्निंगला महालक्ष्मीचं मंदिर आहे. समोरासमोर नाही रोडवर, तरी आपल्याला कन्फ्युजिंग होईल थोडं, बट तसं इथून एंट्री करून हा महालक्ष्मीचं मंदिर नाही आहे, ते आतमध्ये आहे. हा दुसरे मंदिर आहेत मध्ये, तर तिथून असं आतमध्ये जाऊन स्ट्रेटलाच आहे महालक्ष्मी आईचं मंदिर. तर थोडं कन्फ्युजिंग होतं, बट ही इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे, कारण की आपण मग फिरत राहू. आता आमचा थोडा प्रॉब्लेम झाला, आम्ही इथून असे टर्निंगला गेलो, तर काही हरकत नाही. तेच एक मस्त हे असतं की आईचे दर्शन कधी होतं ती क्युरिओसिटी वाढते मग, आणि जेव्हा आईचे दर्शन होतात तेव्हा ती हॅपीनेस असते, ते शब्दात आपण सांगू नाही शकत. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं.
खूप भारी, म्हणजे दिवसाची सुरुवात एवढी चांगली झाली आहे.
आजचा दिवस सार्थक झाला. दिवसात आता 11 वाजले, मॉर्निंगला आम्ही निघालो आईच्या दर्शनाच्या हे करता आणि मस्त झालं.
11 वाजलेत फक्त.
म्हणजे आपण बर्थडेचे एक हा दिवस आपण कॉमनली विचार करून ठेवलेला आहे. सिद्धिविनायक, मुंबादेवी गेल्या टायमाला आणि आता महालक्ष्मी मंदिर, असे विचार केलाय की आपण बर्थडेच्या टायमाला आपण जाऊ, असं देवाचे दर्शन करू.
आणि हॉटेलला वगैरे नाही गेलो तरी चालेल, पहिला मंदिरात जाणं आपलं फिक्स आहे,
हा, बट मंदिरात जाणं आपण एक ठरवलेलं आहे की किती गोष्ट ठरवून नाही होत अशा पण असतात, पण असो, खूप भारी वाटलं, खूप मस्त वाटलं आणि आजचा दिवस सार्थक झालं.
ठरवून ठेवलं.
आणि तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ, आपल्यासोबत कनेक्ट होऊन कसं वाटलं, आईचे दर्शन करून कसं वाटलं? मी थोडं तुम्हाला ते मध्ये व्हिडिओ दाखवलं, फोटोशूट अलाउड नाही आहे आणि ते आपण केलं पाहिजे. त्याचं रिझन असं आहे, तुम्हाला मी सांगतो थोडक्यात, की आपण व्हिडिओ मोबाईल हे बाहेर सर्वीकडे वापरतो, पण मंदिरात जाऊन पण आपण हे वापरले आणि ते फोटो काढले त्यात अर्थ नाही. स्वतः सर्वजण येऊन आईचे समोरासमोर दर्शन करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. फोटो जरी तर आपण गुगलवर सर्च केलं त्याचे असंख्य फोटो आपल्याला मिळणार, म्हणून फोटो आपल्याला अलाउड नाही देत आणि हे बरोबर आहे. त्याप्रमाणे मी व्हिडिओ काढतो तरी पण मी तिथे माझं मन नाही होत काढायला, मी तरी पण तुम्हाला दाखवण्यासाठी ते थोडे काढतो, नाही असं नाही, मी ते नाही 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 बोलत आहे.
मग त्याला रिझन आहे म्हणून आईच्या समोर दर्शन करायचे, व्यवस्थित तुमच्या समोर उभं राहायचं, मांडायची सर्व गोष्ट आणि सर्व शेअर करायचा, हे एक तो क्षण असतो. खूप भारी वाटतं ते. कसं वाटलं पण? मस्त ना?
म्हणजे एकदम मन प्रसन्न. आईसमोर जेवढं काही आहे सगळं आपण बोलतो मनामध्ये.
एकदम मन. हो, खूप भारी वाटलं. तर चला मग आता आम्ही बाहेर आलोय. तर हा थोडक्यातच व्हिडिओ बनवलाय. आता सेकंड पार्ट आम्ही आता संध्याकाळी आमच्या मी मगाशीच बोललो, आमच्या काकांचा पण बर्थडे आहे, तर त्यांनी प्लॅन बनवलं की आपण कुठेतरी जाऊया एक रेस्टॉरंट ढाब्यामध्ये. तर आम्ही ठरवलंय लोकेशन, तो तुम्हाला व्हिडिओ मध्ये माहित पडेल कुठे असणार आहे. तर तिथे आमची आत्यांची, दोन आत्याची मुलं म्हणजे विराज, श्रुती, विवेक, सानिका, अतू, आमच्या सागरांनाचा ज्यांचा बर्थडे त्यांचा मुलगा अतू बाबू आपला आमचा सर्वात लाडका आणि आवडता म्हणजे आमचा हृदयाचा ठोका आहे तो.
लाडका म्हणजे आवडता.
खूप भारी आहे. पण तुम्ही सर्वजण ओळखता त्याला, अतू.
व्हिडिओची स्टार्टिंग बहुतेक तोच करेल सेकंड पार्ट.
हा, तो बोललाय मी दादा मी व्हिडिओ काढणार. बोललो का तू काढतोय, तू काढणार आहेस म्हणून मी व्हिडिओ बनवतोय, त्याला असं बोललो. आणि असं असणार आहे, मम्मी पण असणार तेव्हा, आता जरी नव्हती मम्मी पण संध्याकाळी असणार आहे. तर सेकंड पार्ट बघायला विसरू नका. इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की प्रयत्न करतो की तुमच्यासोबत कनेक्ट राहायचं. सुयोग तर मला नेहमी ओरडतो, तू का व्हिडिओ नाही काढत, टाइम काढून काढ. त्याला सर्व माहिती आहे की टाइम ऍडजस्ट नाही होता, पण तरी तो बोलतो काढ, आणि मी प्रयत्न करतो, बट काही गोष्टी शक्य होतात तिथे मी ट्राय नक्की करतो. आणि तुमच्यासोबत मी कनेक्ट राहील नेहमी. आता नाही तरी पुढे मी असा कनेक्ट होणार आहे.
राहायचंच आहे.
आम्ही हे आम्हाला कॉन्फिडन्स आहे त्या गोष्टीचा, कारण की तुमचा प्रेम भेटतोय तेवढा.
ही कंटिन्यू फक्त.
चला मग भेटूया. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.
धन्यवाद.
सेकंड पार्ट बघायला विसरू नका, लगेच कंटिन्यू राहा. हा व्हिडिओ आता येणार आहे, त्याच्या काही क्षणांनी तो व्हिडिओ येणार. चला बाय. तो बा अंबानीची बिल्डिंग आपण पण घेऊया का अशी इन फ्युचर? बाय.